नमस्कार, आज आपण गवारीची इतकी खमंग आणि चविष्ट अशी भाजी बनवली आहे जी तुम्ही रोजच्या टिफिनसाठीही घेऊ शकता आणि वरण भातासोबत तोंडी लावायलाही करू शकता. ज्यांना गवार आवडत नाही अगदी तेही लोक फार आवडीने आणि खूपच आवर्जून अशी गवार नक्कीच खातील. आणि गवारीच्या भाजीला नाकं मुरडणारे लोकही अगदी दोन दोन चपाती खातील आणि बाजारातून स्वतः गवार घेऊन येतील. बघा तुम्ही एकदा ट्राय करून, खूपच छान आणि खूपच चविष्ट आणि खूपच खमंग आजची रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण गवारीची नवीन पद्धतीने केलेली भाजी कशी आहे ती आपण पाहून घेऊया आणि तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की घरी ट्राय करा. नमस्कार, स्वर्णिका रेसिपीज मराठी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण गवारची भाजी करणार आहोत. खास करून आपण रोजच्या डब्यासाठी बनवणार आहोत. ज्यांना गवार आवडत नाही तेही लोक अगदी आवडीने खातील. गवारची भाजी ही आपली नेहमीचीच असते, पण जरा वेगळ्या पद्धतीने केली तर तिची चव अधिक वाढते आणि खाणाऱ्यालाही ती रुचकर लागते. त्याच्यामुळे न खाणारे देखील आवडीने गवार खातात. हे पहा, एक गवार घेतलेली आहे मी. या गवारीचा पुढचं तोंड आणि मागचं तोंड किंवा तुम्ही शेंडाई बोलू शकता ते काढायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी इथे काही काढून घेतलेले आहेत आणि हे 5 ते 6 किंवा 7 ते 8 पण तुम्ही घेऊ शकता आणि एकत्र तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये अजून बारीकही तुम्ही कापू शकता किंवा असं तुम्हाला हवं तसं तुम्ही मोठंही कापू शकता. तुम्हाला ज्या आकारामध्ये कापायचे आहे गवार तुम्ही कापून घ्या. हे पहा, अशा प्रकारे कवळी गवार असली की ती बघा पटकन तोडता येते. त्यामुळे कवळी गवार जर असेल तुम्हाला कापायची गरज लागणार नाही, पण थोडी अशी जाडसर गवार असेल तर ती हाताने तुटत नाही पटकन, थोडासा जोर द्यावा लागतो. हे पहा, त्याच्यामुळे तुम्ही असं कापून घेतलं तर असं पटकन बरं होतं आणि एक साथ 5 ते 6 किंवा 7 ते 8 गवार आरामशीर कापले जातात. त्याच प्रकारे मी बाकीचे सर्व गवार कापून घेत आहे. हे पहा, सर्व गवार मी कापून घेतलेली, पाव किलो गवार आहे ही. आता या गवारीला आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 2 पाण्यातनं चांगली धुवून घ्यायची आहे. तुम्ही कापण्या अगोदर धुवून घेतली तरी पण चालेल, पण शक्यतो कापून झाल्यानंतरच धुवून घ्या. एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. गवारीला चांगलं स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे काही माती वगैरे लागली असेल ते निघून जाईल. हे पहा, स्वच्छ अशी गवार आपली धुवून पण झालेली आहे. आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला गवार जी आहे भाजून घ्यायची आहे. गवारीला थोडंसं भाजून घेतल्यामुळे गवारीची चव जी आहे अजून वाढते आणि नेहमीपेक्षा गवार जी आहे फार वेगळी लागते, कारण गवारीची भाजून घेतल्यामुळे चव थोडी बदलते. मोठ्या गॅसवरती 2 ते 3 मिनिटं असं परतल्यासारखं आपल्याला तिला भाजून घ्यायची आहे. थोडंसं पहा, एक चमचाभर मी तेल घालत आहे, जेणेकरून ती पटकन भाजली जाईल. पाहू शकता गवारीचा थोडासा कलर जो आहे बदललेला आहे आणि गवार पहा थोडी मऊ पण पडलेली आहे. आता आपण हिला बाहेर काढून घेऊयात.
हे पहा, अशा प्रकारे मी गवार भाजून घेतलेली आहे. याच कढईमध्ये मी एक पळी तेल घालत आहे, छोटी पळी आहे पहा. कढीपत्ता घालत आहे, एक चमचा मोहरी घालत आहे. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत. फोडणीमध्ये कांदा घालणार आहोत. एक कांदा आहे बारीक चिरलेला, त्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पहा एक चमचा पांढरे तीळ घालत आहे, एक चमचा कलोंजी घालत आहे, एक चमचा बडीशेप घालत आहे. हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. या सर्व गोष्टीमुळे गवार जी इतकी छान लागते ना, खूप वेगळी टेस्ट लागते गवारीची आपल्या आणि चवीला फारच चविष्ट लागते. हिरवी मिरची घालत आहे. हिरवी मिरची मी थोडी मोठीच घातली आहे, घरात लहान मुलं असल्यामुळे. तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरूनही टाकू शकता. हा छोटा चमचा पहा हिंग घालत आहे. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, आपण हिरवी मिरची घातलेली त्याच्यामुळे तिखट सांभाळून टाका. एक चमचा धना मसाला, याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. अर्धा चमचा हळद घालत आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये एक टोमॅटो घालत आहे बारीक चिरलेला. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा मॅगी मसाला टाकू शकता, त्याने भाजीची चव जी आहे अधिक वाढेल. आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला भाजून घेतलेली गवार ती घालायची आहे. फोडणीमध्ये तिला चांगली परतून घ्यायची आहे. पाहू शकता गवार आपली किती छान दिसत आहे. आता हिला एक 2 मिनिटं आपण वाफे ठेवणार आहे, पाणी अजिबात घालणार नाहीत आपण. वाफेवरती 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर पहा याच्यामध्ये मी 3 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. लसण पाकळ्या उशिरा का घातल्या, कारण कच्च्या लसणाची जी फ्लेवर जो असतो तो फार वेगळा असतो आणि तेलामध्ये टाकल्यानंतर त्याची जी चव आहे ती वेगळी राहते. असं करून पहा तुम्ही, पहा भाजीची चव जी आहे अधिक वाढते कच्चा लसूण नंतरून टाकल्यामुळे. फोडणीत न घालता असा नंतरून तुम्ही कच्चा लसूण टाकून पहा, भाजीची चव जी आहे ती वेगळीच लागते. त्याच्यामध्ये बघा सगळ्यात शेवटी जाणार आहे 1 चमचा बेसन, कोरडंच बेसन घालायचं आहे. आणि हा पहा पोहे खायचा चमचा आहे त्याने घेतलेला आहे. हे पहा हा दुसरा चमचा, 2 चमचे घातलेले आहे बेसन. आता याला कोरडंच परतून घ्यायचं आहे आपल्याला. एकदा तुम्ही ही गवार करून पहा, इतकी छान लागते बघा. नेहमी तुम्ही याच पद्धतीने गवार कराल आणि जे लोक गवार खात नाहीत तेही याच इतक्या आवडीने गवार खातील बघा. पाण्याचा वापर आपल्याला करायचाच नाहीये, असंच हे गवारीमध्ये बेसन आहे मिक्स करायचं आहे आपल्याला. वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे याला पण. हे पहा शेंगदाण्याचे कूट घालत आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल आणि टाकलं तरी भाजीची चव वाढेल. 4 चमचे टाकलेले आहे भाग मी शेंगदाण्याचे कूट. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे छानपैकी.
हे पहा, झालेले छानपैकी परतून. आता याला 5 मिनिटं आपल्याला वाफ द्यायची आहे. पण 5 मिनिटं झाकण कंटिन्यू झाकण नाही घालून नाही ठेवायचं. मध्यंतरी 2-2 मिनिटांनी झाकण खोलून ही भाजी पुन्हा हलवून पुन्हा झाकण घालून ठेवायचं आहे. 5 मिनिटं तरी गवारीला लागतील पूर्ण छान शिजायला, पण पाणी नाही टाकायचं, वाफेवर शिजवायचं आहे. झाकण काढलेलं आहे मी. याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. इतकी चवीला कमाल लागते ही गवार, तुम्ही एकदा नक्की करून पहा. ज्यांना गवार आवडत नाही तेही लोक बाजारात जाऊन गवार घेऊन येतील. बघा इतकी छान लागते, इतकी खमंग लागते. बघा तुम्ही एकदा बनवून तर पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली आहे ते. इतकी छान लागते, नक्की तुम्ही घरी ट्राय करा. हे पहा, तुम्हाला गवार जे आहे मी हे बघा किती छान पण शिजली आहे. बघा किती मस्त शिजली आहे आपली गवार. हे पहा, अगदी तिचा लगेच भुगा होत आहे. पहा, वाफेवर शिजवली आहे आपण बिना पाण्याची आणि बेसनामध्ये तिची चव इतकी छान लागते ना, ज्याप्रमाणे बघा बाकरवडी लागते ना सेम तशी टेस्ट आहे आपल्या ह्या गवारीला येते. ही आपली गवार तयार आहे. आता आपण हिला काढून घेऊयात. खाण्यासाठी गरमागरम इतकी मस्त लागते. तुम्ही भातासोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, मस्त लागते. आणि किंवा तुम्ही तोंडी लावायलाही करू शकता वरण भातासोबत. इतकी छान लागते ना ही गवार. बघा तुम्ही ट्राय तर करून पहा. मस्त झालेली आहे आपली खमंग अशी गवार तयार आहे. आता आपण तिला काढून घेऊया ताटामध्ये. छान झालेली आहे गवार, दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच चवीलाही तेवढी सुंदर आहे.
हे पहा किती सुंदर आपली गवार दिसत आहे पहा, आणि चवीलाही तेवढीच छान लागते बरं का. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा. बघा एकदा करून, खाणारे नक्कीच बोट चाटून खातील. आणि ज्यांना गवार आवडत नाही, नाकं मुरडतात, अशीही लोकं बाजारात जाऊन स्वतः गवार घेऊन येतील. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.